नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. हा, तर ही आहे वृषाली आणि ही आहे ईश्वरी.
इकडे एक कोंड्याचा पोता आणि तू तिकडे उकारला ना रे.
हा प्रसाद. तर ईश्वरी, कुठं जायचे का आता?
गावात.
गावात जायचे का? वृषाली, कुठं जायचं?
गावात शेंडीला.
शेंडीला जायचे का?
हा.
ईश्वर, तुला यायचे का?
हा.
बरं, तर आता मित्रांनो, आता ऋषाला आणि ईश्वरला घेऊन मी जाणार आहे शेंडीला. ऋषाला काय करणार शेंडीला जाऊन तिकडं? काय जायचे?
खाऊ खाया.
काय खायला? हा?
राईस.
राईस खायला का? ईश्वर, तू काय खाणार आहे का?
दहीपुरी.
दहीपुरी. अजून काय खाणार आहे? काय खाणार आहे अजून? काहीच नाही का? तर चला मित्रांनो, तुला प्रसाद यायचे का शेंडीला?
हा.
काय खाशील तू जाऊन?
समोसा.
समोसा.
बर्गर.
बर्गर, समोसा. तर चला मित्रांनो, आता आम्ही आज सुट्टी आहे, त्याच्यामुळं सुट्ट्या लागल्याच होत्या. आता आता ऋषाल आणि ईश्वरी यांना घेऊन चाललो आहे आता शेंडीला, शेंडी फिरायला. तर चला मित्रांनो, तिथे गेल्यानंतर बघूया. तर नमस्कार मित्रांनो, आता चाललो आहे शेंडीला आणि सोबत आहे ऋषाली आहे ईश्वरी. तर मित्रांनो, आता पोहोचलो आहे मी वाकीच्या मागे. आता वाकी इथून दिसते आपल्याला, बघूया आता वाकीमध्ये पोहोचतोय. आणि वाकी गाव अतिशय सुंदर आहे, तुम्ही आजूबाजूचा निसर्ग बघू शकता. तर मित्रांनो, आता जाऊन थेट आम्ही वाकीच्या, आता आम्ही वाकी गावात आलो आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा जो वाकी जे गाव आहे ते वाकी गावाचा हा परिसर आहे. तर रस्त्याच्या कड्यानं मस्तपैकी नुसते झाडं झाडच होती. तर ह्या बाजूला बघू शकता, इकडे बघू शकता, आता ह्या डाव्या साईडला इकडं वाकी गावाची एंट्री होते, तर प्रवेशद्वार आहे वाकी गावचा. आणि हे मंदिर दिसते समोर, ते हनुमानाचं मंदिर आहे. तर मित्रांनो, ह्या मंदिराचं तर बघा मित्रांनो, आता इथं पुढे येईल एक एक चिचोंडी फाटा म्हणून गाव आहे, ते चिचोंडी फाटा येईल. तर तुम्हाला चिचोंडी फाट्याला जाण्यासाठी इकडं कोटीला जाण्यासाठी इकडे एक रस्ता जातो आणि वरती एक शेंडीला रस्ता जातो. हा इकडे बघू शकता उजव्या साईडला हा चिचोंडी फाटा इकडं, आणि इकडं आहे हा शेंडीला रस्ता. तर बघूया, डायरेक्ट हा रस्ता जातो डायरेक्ट शेंडी गावामध्ये. तर आता जाण्याचा आम्ही हळूहळू चाललो आहे. तर बघू शकता मित्रांनो, चिचोंडी फाट्यापासून वरती जाताना नुसते हॉटेल न हॉटेलच आहेत. या ठिकाणी आहे हॉटेल संस्कृती. तर तुम्ही बघू शकता इथं DJ पण लावलेला आहे आणि सुंदर असा वातावरण या शेंडी गावामध्ये दिसतोय. आता ही या ठिकाणी जो टर्न मारून आता आम्ही सरळ आता जाणार आहे साम्रद फाट्यावर. तर तुम्हाला तिथे घाटघर फाटा, साम्रद घाटघर फाटा, घाटघर फाटा म्हणतात त्याला. तर हा आता इकडं वरच्या ठिकाणी इकडं पण एक.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो डायरेक्ट घाटघर फाट्यावर. या ठिकाणी उजव्या साईडला तुम्हाला दिसतोय तो घाटघर फाटा आहे. जो सांदांदरेला रोड जातोय तो इथून या सुरुवात होते. हा आहे घाटघर फाटा उजव्या साईडला. आणि या आता थेट आम्ही हा प्रवेशद्वार आहे शेंडीमध्ये. तर आता मित्रांनो जाऊन आता डायरेक्ट शेंडीमध्ये पोहोचतोय. थोड्याच वेळात 2च मिनिटात आम्ही शेंडीत पोहोचतोय. तर बघू शकता तुम्ही हा शेंडीचा रस्ता आहे किती म्हणजे स्वच्छ आणि मस्तपैकी आहे नाही का, काही खाडे खुडे काहीच नाही. बरोबर वृषाली? तर आता इकडं पण हॉटेल आहे आणि चौकोन हॉटेल आहे. त्या पाण्याचा टँकर चालू आहे मस्तपैकी. उन्हाळ्याच्या दिवसात त्याच्यामुळे जिकडं तिकडं नुसते पाण्याचे टँकरच पळताना दिसतात. इथं एक आता तुम्हाला हे आम्ही शेंडीत बघा आता 2च मिनिटात शेंडीमध्ये पोहोचतोय. आणि बघू तो वृषाली पण, वृषाली खुश आहे का तू वृषाली?
हा.
हा?
हा.
आता पोहोचणार आहे. आता काय खाणार आहे तू?
पाणीपुरी.
पाणीपुरी. पाणीपुरी ऋषाला लय आवडते पाणीपुरी, त्याच्यामुळे पाणीपुरी खाण्यासाठी वृषाली आणि ईश्वरी आज घेऊन आलो एकदम शेंडीमध्ये. तर शेंडीतल्या या पाणीपुरीच्या स्टॉलला आम्ही भेट देणार आहे थोड्याच वेळात. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ लाईक करत जा मित्रांनो. सुंदर असं नवीन नवीन व्हिडिओ आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतोय. पोहोचले आता शेंडीमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही शेंडीमध्ये पोहोचलोय. हे वृषाली, वृषाली कुठे जायचं आता? हा
दवाखान्यात.
कुठे?
दवाखान्यात.
दवाखान्यात. तर दवाखान्यात जातो आणि नंतर मग तुला काय खायचे का आता?
राईस.
राईस खायचे का? पाणीपुरी नाही खायचे का?
नाही.
हा चल मग. तर बघू शकता मित्रांनो वृषाली आणि ईश्वरी पुढे चालले कसे. मैत्रीच्या नातं एक अनोखं असतं आणि सुंदर बालपण एकदम स्टाईलमध्ये फिरत फिरत दोघी चपला पण सारख्याच, हाईट पण सारखीच मित्रांनो चालल्यात आता. तर आता आम्ही ऋषालला डोका दुखत आहे त्याच्यामुळे पहिल्यांदा दवाखान्यात जाणार आहे. त्यानंतर आम्ही पुढे जाऊ. बघत राहा व्हिडिओ. मित्रांनो पोचले आता थेट पाणीपुरीच्या स्टॉलवरती आणि इथं आहे ही ईश्वरी. ईश्वरी पाहू शकता दहीपुरी खाण्यासाठी इथं आली आणि ऋषालला काय दहीपुरी आवडत नाही, त्याच्यामुळे वृषाली गेले राईस खायला. तर तिकडं पण ऋषाला पण एक फेरफटका मारूया थोड्याच थोड्याच वेळात. तर तत्पूर्वी बघा तुम्ही कशा प्रकारे हे दहीपुरी बनवतात ते. बघा मित्रांनो ईश्वरीने आणि मी घेतले दहीपुरी मस्तपैकी खातो. आणि वृषाली पण तिकडे एका दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊन बसले, तिच्या पण आम्हाला जावं लागेल. ती काय खाते राईस काय गेले ते बघा ईश्वरी. चला मित्रांनो आता जाऊया वृषाली का. वृषाली बघू काय करते. आणि गेलोय आता वृषाली एकदा हॉटेलमध्ये जाते, काय करते बघूया इथं. तर बघा मित्रांनो वृषाली आणि ईश्वरने आता इथं ऋषालने घेतला होता राईस. ईश्वरी पण आली आणि ईश्वरी पण खाया आणि तिला सोबत खाऊ लागली. तर एकाच प्लेटमध्ये दोघीजणी खाण्याचा आनंद घेतात. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो राईस खाण्याचा आनंद आज ह्या वृषाली आणि ईश्वरी कसे घेऊ राहिले ते. तर प्रसाद तू पण बघ मित्रा, असे वृषाली आणि ईश्वरी कसे खाऊ राहिले ते. खाणे कसं झालंय? मस्त झालंय. हा मस्त झालंय. ईश्वरी आवडलं का तुला?
वृषाली लईच हुशार आहे का?
<laughs>
हां, पुसून काढ. हां, ओके. तू जायला का रतनवाडीला का ग? नाही जायला का?
जायचं का?
मित्रांनो, यांचा राईस खाऊन झाला ऋषालीचा आणि ईश्वरीचा, तर परत त्यांच्या मनामध्ये आला आपण कच्ची दाबेली खाऊया. परत निघाल्या त्या पाणीपुरी स्टॉलकडे कच्ची दाबेली खाण्यासाठी. तोंडात थोडा थोडा घास घेऊन पण. नमस्कार मित्रांनो, आता वृषाली त्या मध्ये जाऊन आल्या, तर तुम्ही पाहू शकता.
आई.
त्यांना विचारतो नाही का काय काय काय. वृषाली, काय खाल्लं का तुला?
राईस.
राईस खाल्ला का? तो काय खाल्ला ईश्वरी?
दहीपुरी.
दहीपुरी आणि अजून परत राईस ना? अजून काय काय खाल्ला?
काहीच नाही.
मग आता जायचं घरी, काय करा? पोट भरला का नाही तुमचा?
नाही.
पोट नाही भरला?
नाही.
तो ग?
भरला.
भरला का ईश्वर? ऋषालचा, ऋषाल तो भरला का नाही? हा?
नाही भरला मग.
नाही भरला? काय खायचे मग अजून? हा? हा, पोट भरला का?
नाही भरला.
तर चला मित्रांनो, आता यांचा पोट भरलाय, आता निघतो घरी. आलतो आज पाणीपुरी खायला. ईश्वरी आलते, ईश्वरी म्हणा की चला पाणीपुरी खायला, त्याच्यामुळे आलतो इकडं. तर ऋषाल, जायचं का आता ईश्वरी? हा.
हा.
चला मित्रांनो, करा ना हाय बाय करा काय. हा, तर बाय बाय. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये नाही का. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी टाकत जाऊ. तर आजचा ब्लॉग इथंच समाप्त करतोय मित्रांनो.
ही माझी प्रसादी बाई, ही माझी.
आता सगळं पोटपीठ भरून वृषाली आणि ईश्वर निघाले घरी. लाज राहिलं ईश्वरी वृषाली. तर चला मित्रांनो, धन्यवाद सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल.